विषय असा आहे की मित्रांनो, मी गाडी घेतली तर गाडी घेतल्याचा आनंद सगळ्यांना झाला, फक्त एका व्यक्तीला सोडून. म्हणजे तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये कोणती व्यक्ती ती, म्हणजे पूजा. पूजानं गाडीच्या पूजनाला आली ना, गाडीबरोबर फोटो काढायला आली ना, गाडीबद्दल काय बोललेली कुठल्या ब्लॉगमध्ये जास्त दिसली ना, तिच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला. असं का म्हणून मला सकाळपासून जरा टेन्शन आलं नक्की काय गाडीबद्दल हिचं म्हणणं आहे की गाडी आणलेली हिला आवडली नाही का, काय झालं नक्की. मी डायरेक्ट विचारणार तिला जाऊन. मी एडिटिंग करत होतो बिग बॉसचं, एडिटिंग करता करता डायरेक्ट म्हटलं पूजाला हे प्रश्न विचारावं येतं. कुठे गेली पूजा? पूजा काय करते?
डोकं विचारते.
बर, काय झालंय काय तुला?
हम्म? काय नाही.
झालंय काय तुला? हा?
काय नाही.
काय नाही म्हणजे?
काय व्हायचंय तेव्हा?
अगं व्हायचंय म्हणजे, ए कृष्णा जा, मम्मी आणि पप्पा जरा असं डुशुम डुशुम खेळतात. काय तुला पाहिजेत? काय पाहिजे? छत्री नाही तर चल जा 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 पाटकीन जा. हा, नाहीतर छत्रीत घेईन तुला. होय का?
हा.
काय झालंय तुला?
काय नाही.
काय काय नाही म्हणजे मग मग मी एवढी गाडी मोठी आणली, तुला काय त्याचा आनंद बिनंद काय झाला का नाही? मग असं का तोंड वाकडं करून बसली? सगळे आनंदात आणि तू तोंड जसं काय आता नवऱ्याने आ होय.
तुम्हाला मी काय सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
4 दिवसांनी गाडी घेऊन या.
4 दिवसांनी गाडी घेऊन या. मला त्या दिवशीच आणायची होती गाडी. एकदा मनात बसलं की मी त्या दिवशी कार्यक्रम करतो, माहिती ना तुला?
मनात बसले म्हणून एकदाच घेऊन आला. आता पडू नाही की एका जाग्यावर. कुठे गेला फिरायला मुंबई पुण्याला असं.
अगं असू दे पडून का गाडी असाना, पण तू तोंड वाकड का करून बसली? तुझ्या काय पोटात दुखतं का मी गाडी आणली म्हणून? हं?
तुम्ही काय म्हणला होता, तुला घेऊन जातो मी. मी परत तुम्हाला म्हणलं 4 दिवसांनी गाडी आणायला जाऊ.
पण मी तुला चल म्हणलो होतो तर तू का नाही आली?
मला यायचं नव्हतं, 4 दिवसांनी येते म्हणली, मला अडचण आहे.
अगं मग तू आणली, तू असली नसली म्हणून काय झालं? मी आणली ना गाडी. हा, सगळे एवढ्या आनंदात खुशीमध्ये गाडी बघत्यात, पूजा करतात आणि तू तोंड वाकड करून वरनं बघते मला. म्हणजे चांगलं काय झालं तुला बघवतच नाही का? होय.
नाही, जावा फिरा तुम्ही घेऊन दुसऱ्यांना.
कुठं फिरा म्हणजे? का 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 फिरू मी? हा, दुसऱ्यांना कोणाला घेऊन फिरतोय मी?
नाही, दुसऱ्यांनाच घेऊन फिरा.
काल का सगळेजण ताई दाजी स्वीटी ही सागर सगळेजण आनंदामध्ये, बावड्या वहिनी आई आपा, आणि तू एकटीच तिथं गॅलरीमध्ये तोंड वाकड करून वरनं बघत या, खाली सुद्धा नाही आली. मान्य आहे की तुला अडचण आहे, बाजूला खाली तर बाजूला येऊन बघत बसायचं ना. हा न तुम्हाला काय गॅलरीत वरनं तसलं काय तो तोबाड उचकाटून बघते तुला.
बघत होते की गॅलरीत मी.
म्हणजे नवऱ्याचा आनंदच नाही का की नवऱ्याने गाडी आणली बाबा काय झालं? मला विचारलं पण नाही ते गाडी केवढ्याची, कुठून आणली, कशी पळती, कशी हाय, काय हाय, काहीच नाही.
हा.
हा,
मग आणल्यापासून तुम्ही पण म्हणला का चल पूजा तुला फिरवून आणतो गाडी बस म्हणून.
तुला म्हणलं नाही का?
कधी म्हणला?
तुला मगाशीच म्हणलं पूजा उद्या आपण जेजुरीला जायचंय, तुला म्हणलं का नाही? तू काहीच बोलली नाही, मग मी काय करू?
हा, तुला म्हणलं उद्या जेजुरीला जाव.
उद्या जायचंय. आता म्हणलं का चल इथनं बारामतीतनं कुठनं तर जाऊन येऊ. गाडी बसून चल.
गाडी बसता येतं का तुला? साडी घालून गाडीवरती बसता येतं का? आपटली गाडी, साडी गुतली म्हणजे काय?
मग गाडी आणायचीच कशाला इतकी उच? माहिती होतं लेकर बायको आहे म्हणून. का मी बसून आहे म्हणून तशी आणली का गाडी ती?
मग तू नाही बसून मग काय कुणाला बाहेरच्यांना घेऊन बसून फिरू का मी? हा, त्यासाठीच ना.
अहो त्यासाठीच तुम्ही गाडी आणली दुसऱ्यांना घेऊन फिरायसाठी.
लय शानी दुसऱ्यांना घेऊन.
आता नाव नका घ्यायला लाव कोणासाठी आणली म्हणून.
मी तुझ्यासाठी गाडी आणली या.
हा,
चल तुला आता बारामती काय मुंबई फिरून आणतो, चल.
गाडी ती माझ्यासाठी आणलीच नाही तुम्ही.
कोणासाठी आणली?
तुम्ही गाडी आणली असती ना विचार करून आणली असती.
हा
लेकर आपल्याला दोन आहेत, बायको आहे, बसायला आलं पाहिजे त्यांना गाडीवर म्हणून.
होय. अगं पण मोठी गाडी आहे ना, मोठी गाडी आहे ना, लेकरं बाळा घेऊन हिंडायला, वारा कावदानाचा डोळ्या जायला गाडी कशाला तुला?
मग काय एकट्याला आणली बाई साधा गादा मोकर कुठे बी जायचं फिरायला.
अगं कोणी का नाही आहे ना गाडी, पण गाडी घरी आणली ह्याचा तुला आनंद नाही का? ही म्हणतो मी तुला, फिरायचा बिरायचा काही शिकायला लागली हा.
मग मी तुम्हाला म्हणलं होतं 4 दिवसांनी गाडी आणायला जाऊ.
हा मग 4 दिवसांनी, मग ठीक आहे, मी एकट्याने का आणा ना, पण तुझं इथं 4 माणसामध्ये दाजीला तायला काय वाटलं असेल काय नाही?
मी गॅलरीत उभा राहिली होती, मला वाटलंच होतं मला कोण ना कोण काही तर बोलत, म्हणून मी आपली गॅलरीत उभा राहिली.
हा कोण ना कोण. मी कालपासून बघतोय तुझं नाटक की तू उगं तोंड वाकड करून फुगून बसली, म्हणजे तुला गाडी आणलेली पटलीच नाही. हा चल तुला फिरवतो, चल चल चल.
नाही पटली मला. नका, मला नाही फिरायचं.
नाही चल की, का नाही फिरायचं?
नाही
आता फिरायला नेतो तर फिरायला नको, गाडी नको.
म्हणल्यावर नसतं, मनाने सांगायचं असतं अगोदर.
तुला मी मगाशीच म्हणलं होतं पूजा आपण उद्या जेजुरीला जाऊ.
उद्या जायचंय, आज 4 दिवस झालं गाडी आणलेली.
4 दिवस नाही, 2 दिवस झालं गाडी आणलेली. हा 4 दिवस झालं गाडी नाही. आणि गाडी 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 काय करते? चल दुसरी गाडी घेऊ, चल चल की मग तुला नेल्यासारखं वाटलं शोरूममध्ये.
मला दुसरी गाडी नको, मला माझं स्वतःचं घर पाहिजे.
स्वतःचं घर पाहिजे. हा चल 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 चल, घेतो घर स्वतःच, चल चल की आता स्वतःचं घर घ्यायला चल की.
घ्या चला. कुठं चल? आता तुम्ही गाडी घेतली ना, मला घरात भांड्याचा रॅक पाहिजे मला.
हा रॅक पाहिजेत का?
हा,
त्या रॅकात काय करायचं?
भांड्याचा रॅक, भांडी ठेवायची.
बरं ठीक आहे, चल रॅक घेतो.
रॅक घ्यायच्यात आणि डबा घ्यायच्यात.
हा हा चल, डब्यात काय ठेवणार?
तुम्ही
हा काय पण असतं नवऱ्याला तर भाकरीन भाजीन ते वांग्याशिवाय तर दुसरं काय चारत नाही.
काय म्हणजे काय पण असतं ठेवायचं.
हा 2-4 कमेंट आल्या काहीतरी तुम्हाला भाकर खाऊन कटाळ येत नाही का, कसं तुम्ही खाता रोज रोज भाकरी, कधीतरी धपाटे पराठे उपीट काहीतरी शिरा गरा मारा काहीतरी करून खावत जावा की वेगवेगळं. म्हणलं बायकोच आमची अशी आहे तर काय करा म्हणलं, तिला सांगून सांगून तोंडाला माझ्या हातभर बादलीभर फेस आला, आता काय करू? सांगतो का नाही मी तुला, असं कर पूजा तसं कर, येत नाही. पोराला किती आडव पडती, मोबाईलला चार्जिंग लावती, मस्त मालिका बघत दिवसभर म्हैस पसरल्याने पसरते तो. हा घरातली काम असे काय दिवसभर घर का असं काय गावाचं घर, ही खोली ती खोली एवढं खोलन का स्वयंपाक पाणी, ह्याच्या पलीकडे काय दुसरी माणसं बघ स्वयंपाक पाणी करून कामाला जातात, पैसे कमावतात, त्यांचं स्वतःचं आयुष्य भागवतात.
घरातली कामं कोण करत?
आणि तुला मी काय काय करत असतो, मोबाईल घेऊन दिला, व्हिडिओ बनवतो, चॅनल काढून दिला, प्रमोशन करतोय, तुला एवढं नटाफाटा करायला सगळ्या गोष्टी करतो, तुला काहीच करणं होता. तुझ्या पुढे आदळा घेऊ का? गाडी घेतली तुझ्यासाठी.
हा, कोणासाठी घेतली गाडी मग?
माझ्यासाठी नाही घेतली गाडी.
गावातल्या माणसासाठी गाडी घेतली?
गाडी घेतली असती तर विचार केला असता आपल्याला दोन लेकर बायको त्यांना बसायला आलं पाहिजे.
हा, विचार केला असता. अगं आपल्यासाठी मला सांग, मी माझ्यासाठी घेतली गाडी बस का, पण तुझं काम.
तुम्हाला का लेकर बायका?
अगं ठीक आहे ना, तुझ्या गाडीसाठी मी फोर व्हीलर नाही का?
लेकर कुठं बसणार आहेत तुमची सगळी बसल्यावर?
फोर व्हीलर नाही का? आणि तू जास्त जास्त
काय गाडी वाटायचं नाही बाई.
चल चल, तुला फिरवतो बारामती. चल चल चल.
आणि लेकर कुठं बसायची डोक्यावर?
हा डोक्यावर, तू एक डोक्यावर घे, मी एक डोक्यावर घेतो. चल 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 ना, गाडीच फोडून टाकतो मी.
नका फोडा.
चल तुला खोटं बघ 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 कशी बोलते. फोडा म्हणजे तुला काय हितगुतच नाही. हा काहीच नाही.
नाही मला हितगुण.
नवऱ्याने गाडी आणली, फोडा नाही तर तिकडे तोडा, पण गाडी गेली खड्ड्यात, नवरा गेला खड्ड्यात.
नवरा नाही, गाडी जाऊ द्या.
का गाडी जाऊ द्या का?
नवरा गेला मला कोण किंमत द्यायचं नाही.
हा मग नवऱ्याचा ऐकत जा म्हणजे लय किंमत येईल. मी सांगतोय तेवढं तर ऐकत जा ग, लय सुधारशील तू. हा लय सुधारशील. ऐकत जा जरा दुसऱ्यांच्या बायकांना. नवरा बघ दारोडं बेवडं एवढं कसलं कसलं नवरा भेटतं. आता तुला एवढा नशिबाने चांगला नवरा भेटलाय तर तू त्याचा फायदा करून घे नवऱ्याकडनं, कळलं का?
नशिबाने भेटल्या फक्त एकच चूक होती, तेवढी सुधारली ना, एक चूक तेवढी झाली ना खरं देव पावन.
हा नशिबाने भेटलाय, एकच चूक होती. हा हा होय का? ठीक आहे.
मला देव पावला आणि त्या देवा पुढं मी खरंच लोटांगण घेईन. ती काटा सुळा सगळं असं
कसं कसं लोटांगण घेशील एकदा मला दाखव. नाही एकदा दाखव, एकदा दाखव, लोटांगण दाखव, लोटांगण दाखव, लोटांगण दाखव.
दाखवत नाही. नाही, एकदा नाही, जेव्हा ही होईल तेव्हाच.
काय बापा
नाही,
सफरचंद तुला खायला
उधार बिधार नाही ना आणलं? नाहीतर नाहीतर पेठत गेले की मला हटकून लगेच मग अरे पांडव तेवढं ती तुमच्या आप्पाने मागच्या महिन्यात उधारी लय जण कुठं चिकनवाला आणि दुकानवाला सगळे मला पेठत न जाताना बोलत असतात.
लका रोख 140 दिल्यात. चल बरं, तुला तोंडच आहे. नाही, 140 रुपये दिल्यात आहे. 10 रुपयाच्या गायच्या मांडे 150 होतं जवळ.
हा आता तर संपलं 150, उद्या मलाच मागणार पैसे. अरे राव का नाही घरात तीच झाले गाड्या मला.
अजिबात.
अवघड आहे देवा.
मला स्वतःच घर पाहिजे.
हा घेतो, घरच घेतो. अजून असं काय म्हातारा नाही झालो, काटीव नाही आलो, घरगी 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 अजून.
किती गाड्या घेता, मोठी चार चाकी हाई.
अगं मला लागतेत म्हणून मी घेतो. घर घ्यायचंय मला, 5 वर्षांनी घर घेईन, पण मोठाच बंगलाच बांधेन. ठीक आहे, 5 वर्षांनी तू म्हातारा नाही व्हायला किंवा मी नाही म्हातारा व्हायला, तू वय नाही झाला, तू मरायला नाही लागला, मी मरायला नाही लागला. कळलं का? जा काय तर खायला का कधी कोण मरा खाते सफरचंद,
कधी कोण मरण त्याचा भरोसा नाही. मला नाही खायचं.
जा काय तर खायला कर.
मी नसती तसली गाडी आणली.
तुला ना आता त्या गाडी सकट आता तू सोड सोड की.